एकदा एक साधा शेतकरी होता. तो आपल्या शेतात मेहनत करत असे, पण त्याला नेहमी वाटत असे की त्याच्या शेतात काही कमी आहे. तो नेहमी शेजारच्या गावाच्या मोठ्या शेतावर नजर ठेवत असे. त्याच्या मनात विचार येत असे की जर मी त्या मोठ्या शेतामध्ये जाऊन काम केले तर मी जास्त समृद्ध होईन. एक दिवस त्याने ठरवले की तो त्या गावात जाईल आणि तेथे काम करेल. त्याने आपले सामान जमावले व दुसऱ्या गावात गेला. तिथे त्याला खरंच चांगली कामे मिळाली, पण त्याला खूप मेहनत करावी लागली. त्याने काही प्रमाणात पैसे गोळा केले, परंतु त्याच्या मनाला त्याच्या मूळ गावाची, त्याच्या शेताची किती आठवण येत होती हे सांगता येणार नाही. काही महिन्यानंतर तो पुन्हा आपल्या गावात परत आला. तो आपल्या शेतात काम करून पाहत होता. त्याला लक्षात आले की त्याच्या शेतात देखील चांगली शेती करता येऊ शकते. त्याने आपल्या कामावर लक्ष केंद्रित केले आणि त्याच्या मेहनतीच्या जोरावर त्याच्या शेतात समृद्धी आणली. कथेतील बोध: आपण ज्या जागी असतो तिथेच आपण मेहनत करून समृद्धता साधू शकतो. दुसऱ्या ठिकाणी जात असताना आपल्या सृष्टीत केलेली मेहनत विसरू नका आणि आपली यथास्थिरता स्वीकारा. मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन हे यशाचे मुख्य घटक आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.